सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. गावाकडची सकाळ छान अशी. गणेश बाहेर झोपलाय बाजेवर. बाहेर बाजा टाकून सगळे झोपलेले असतात, कारण काय झालं, गरम पण होतंय, संध्याकाळी पाऊस पण येतोय. हे दोन कॅरेट काढलेत खरबूजचे, मला गावात घेऊन जायचं आहे. आत्या, मी, आई बसले चहा घेत. आणि रोज संध्याकाळी गावाकडे आहे ना, असं वारं सुटलेलं असतं, खूप वारं सुटतंय आणि पाऊस पण खूप येतोय. काय झालेलं आहे, ह्या पावसामुळे गोंधळ झाला सगळा. आता आम्हाला काय करावं लागणार आहे, आमचं छप्पर दुरुस्त करायचं आहे, कारण ते गळायला लागले. त्याच्यावरचा कागद बदलून हे करायचं, दुसरा टाकायचा आहे. कारण दरवर्षीच उन्हामुळे कागद खराब होतो आणि पावसामुळे पण खराब होतो, मग दरवर्षी बदलावाच लागतो. आणि कागद बघा सगळा फाटलेला आहे आणि त्याच्यामुळे पाणी आतमध्ये येते. त्यामुळं हे सगळं छप्पर काढून आणि थोडीशी लाकडं पण काय झालेली आहेत, छप्पर असं हे झाले, कलंडल्यासारखं झालं आहे, त्याच्यामुळे ते पण दुरुस्त करायचं आहे. वारं केवढं सुटलं आहे बघा. ही दोन झाडं इकडं आहेत आणि वारं कसं होतं आहे, वारं सुटलं की कागद उडतो, त्याच्यामुळं तर जास्तच अजून फाटला आहे पण कागद. इकडे बघा की एवढं वारं सुटले, सगळी झाडं अशी एकदम हे होत आहेत. तर लवकरच आम्ही छप्पर नीट करणार आहोत. काय झालं होतं, ब मी सोमवारच्या म्हणजे बाजारासाठी, मालवणीचा बाजार होता, यात्रा होती, त्याच्यासाठी खरबूज भरपूर सारे काढलेले होते. पण त्या बाजारामध्ये काय झालं, दुपारनंच पाऊस आल्यामुळे जास्त काही खरबुजं विकली गेली नाहीत. आता ही खरबुजं मग घरी आणून आम्ही ठेवली. हे बघा केवढं ढिगारा लागला आहे. त्यातले पण थोडेसे चांगले चांगले काढले आणि ही आत्ता आम्ही काढलेली आहेत. मला जायचं आहे मालवंडीच्या हे आपलं बुधवारसाठी विकायला घेऊन जायचं आहे. थोड्या मिरच्या पण बाहेर टाकलेल्या आहेत, कारण काय झालं आहे, पावसामुळे मिरच्या अशा सादळल्यासारखे झालेत. आणि नंतर मग आई मला मसाला छान असा भाजून वगैरे देणार आहे. थोडेसे खरबूज काय केलेत, ह्याच्यासाठी पण चिरलेले आहेत, गायींसाठी चिरलेले, शेळ्यांसाठी चिरलेत.
तर आता मी आणि आजींनी गाईला आणि वासराला दोघांनाही खायला टाकलंय. छानपैकी आता हे खातायत बघा. आजी निघाली आहे पुढे पाठ्या घेऊन. तर बघा घरापासून किती लांबे दाखवते मी, म्हणजे ओलंय म्हणून एवढ्या लांब आणलंय बघा. घर इथून तरी म्हणजे थोडंसं दिसतंय बघा, खूप लांब आहे. तर मस्तपैकी आता ह्या दोघीजणी खातायत. तर आता संध्याकाळ होत आली आहे आणि आजी बार्शीवरून आली आहे बघा. हे बघा, ही आल्यापासून आम्हाला काहीही खाता येत नाही, ही सुरूच ओरडण्यापासून करते. तर आजी बार्शीला मसाले आणायला गेलती, तिने हे बघा सगळे मसाल्याला गोष्टी लागणार आहेत ते आणलेल्या आहेत. आणि आणि हे बघा, मला आणि गणेशला खाऊ आणलाय, क्रीम रोल आणलाय, परत शेव चिवडा आणि मेन म्हणजे पेढे. सगळेजण म्हणत होते की पेढे नाही का आणले, पेढे नाही का आणले, पेढे आणले पण व्हिडिओमध्ये दाखवणं झालं नाही. पण आता हे बघा पेढे आणलेले आहेत आणि शेव चिवडा पण आहे. तर भाकरी पण टाकायचे आहेत का?
दुसऱ्या दिवशी काय केलं, कांदा पण वाळत घातला, मिरच्या पण वाळत घातल्या. आईने घेतलाय मसाला भाजायला. आणि हे बघा, हे खोबरं काय आहे, हे नारळाचं झाड आहे आईच्या इथे, त्याचं तिने खोबरं येताना घेऊन आली होती. इकडे सगळे मसाले वाळवून घेतलेत, कारण सगळं पावसामुळे हेच झालेलं सादळल्यासारखं. आणि तिने काय केलं, सुरुवात केली मसाला भाजायला. छान असं कढई ठेवली, मोठी कढई आहे माझ्याकडे, का ती ठेवली चुलीवर, तेल घालून सगळं एक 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 भाजून ताटात काढते. आणि नंतर थंड झाल्यानंतर काय करते, पिशवीमध्ये हे करते, भरून ठेवते. ही खसखस घातली तिने. आई मला दरवर्षी छान असा मसाला बनवून देते, खूप छान तिच्या हातचा मसाला होतो. आणि नंतर काय केलं दुपारनंतर, कारण आता टॅमॅटोवर फवारे मारावे लागणार आहे आम्हाला. आता खरबुजं तर संपलेली आहेत, पण टॅमॅटो चालू जा म्हणजे टॅमॅटोला टॅमॅटो लागलेत. मग काय झालं, पावसामुळे फवारा मारावा लागतो. इतके दिवस काय ऊन होतं त्यामुळे काय एवढे फवारे आम्ही घेत नव्हतो, पण पावसामुळे काय झालं, दुपारनंच फवारा चालू केला, कारण नंतर चार वाजता पाऊस येतो. इतकं दमून गेलो फवारा मारताना. मी, तन्वी आणि गणेश, मी मागे पाईप ओढत होते, तन्वी गणेश बाहेर पाईप ओढून काढत होते. शेवट दोरी आमची राहिलेली होती. असं वाटत होतं की कधी जाऊन सावलीला बसते आणि पाणी थंड पिते. इतक्या उन्हाचा फवारा मारला होता आम्ही, त्याच्यामुळे आम्ही चौघं पण खूप कंटाळलो होतो. तन्वीच्या तर हाताला फोड आले अक्षरशः फवारीचा पाईप ओढून ओढून. आणि इकडे बघा लास्ट लाईन राहिली आमची. टॅमॅटो आमची लवकर बांधावी पण लागणार आहेत, कारण टॅमॅटोला बऱ्यापैकी टॅमॅटो छान असे मोठे मोठे लागलेत लवकरच. मग ते काय नाही बांधले की मग खराब होणार आहेत, त्याच्यामुळे तिथं हे करावं लागणार आहे, त्या बांधून घ्यावे लागणार आहे. तर मी आले आहे शेळ्यांच्या ह्याच्यामध्ये, तर सगळं पावसाने खूप गोंधळ केला आहे, सगळं ओलं ओलं झालं आहे. आता काय करावं लागणार आहे, चांगला पाऊस चालू व्हायच्या आधी छप्परवर आम्हाला कागद झाकायचा आहे. बघा केवढं चिक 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 झाली आहे. शेड असून पण फायदा नाही, कारण वाऱ्याने काय होतं, शेळ्या बघा सगळ्या कशा तिकडे जाऊन थांबल्यात, ती पोरं थांबलेत, त्यांना खोराक टाकायचा आहे मला, पण आधी म्हणलं गव्हाणी साफ करून घ्याव्या. इथलं सकाळी थोडंसं झाडलेलं आहे, पण आतलं झाडायचं राहिलं होतं. काय होतं, हेच परत किचकिच किचकिच होती सगळी, म्हणून घेते आता झाडून हे सगळं. केवढा राडा राडा झालाय बघा. आमच्या इथं पण असंच झालंय, जिथं आम्ही हे करतो का, आमचं आमचं शेड आहे का, तिथं सगळं भिजलंय. हे बघा गव्हाणीत केवढं पाणी आहे. तर हे सगळ्या गव्हाणी मी ह्या पोत्याने पुसून घेते स्वच्छ, कारण ह्याच्यात मला गहू टाकायचे आहेत. ही पण गव्हाण घेतली नुसती, मग अशी सगळं काढून घेतलं त्यातलं, नंतर मग खायला टाकताना हे करते, स्वच्छ त्याला हे करून घेते, पुसून घेते. ती काय शिळी एवढी शांत थांबली काय कळेना, जनावरांना तर काय अचानक होतं काय कळत नाही. तर हे एंडिंगचा मा मे एंडिंगचा पाऊस आणि ऑक्टोंबर एंडिंगचा पाऊस, परतीचा पाऊस आणि सुरुवातीचा पाऊस आम्हाला एवढा टेन्शन देतो की विचारायची सोय नाही. त्यातल्या त्यात कसं आपलं आपण असलं की काय वाटत नाही. ही जनावरांचा राडा, आपला राडा आठ महिने काही वाटत नाही. पण जसा पावसाळा चालू झाला की आमचे वनवास चालू होतात. केवढी किचकिच झाली आहे बघा. पण ह्यातनं झाडून वगैरे सगळं करावं लागतं. तर हे बघा, हे शेळ्या आता काय करते मी, पोरं थांबले तिथं बाहेर येतात म्हणून, आणि मी आता घेते हे साफ करून आणि त्यांना खुराक टाकते. मला पण जायचं आहे, थोडीशी खरबुजं काढणार आहे मी. आणि आज आहे माणेगावचा बाजार, मग तिकडे मी गाडीत जाणार आहे. थोडीशी एक दोन तीन कॅरेट तर म्हटलं घेऊन जावी बघून बघून. तर म्हणून आता मी हे शेळ्यांना सगळं खायला वगैरे टाकते. आई गेली मसाला कुटायला तडवळला, तिची आत्याची सून आहे, ती तिच्या घरी डंक आहे. मग ती म्हणली मी छान असं कुटून देते, तू घेऊन ये. ती रात्री तिकडे पाच वाजता सहा वाजता गेली आहे, पावसामुळे तिकडेच तिचं ती तिकडेच थांबली, कारण लाईट पण नव्हती, मग जाऊनही फायदा नव्हता. ह्याच्यावरचा कागद काढला आहे आम्ही काल आणि तिकडे पाल्यावर झाकला. तर ह्याच्यावर एक कागद झाकला झाकावं लागणार आहे ह्या छप्परवर, आमच्या इथल्या दारातल्या छप्परवर झाकावं लागणार आहे, कारण खूप सारं ओलं व्हायला लागले. मला हे शेळीचं थोडं डाऊटच येतो, हिचं काय तर दुखत असणार आहे, कारण वेगळ्याच ह्याच्यात थांबलेली. तर चला घेते उरकून पटपट, उशीर होणार आहे कारण बारा वाजता मला जायचं आहे उरकून. मग पटपट काढून घेते आधी ह्यांचं उरकते इथलं झाडून, त्यांना खुराक टाकते, ह्यांना भुईमुगाचा पाला आणून टाकते. तर दाख जर मोबाईल घेऊन गेले तर मला तिथला व्हिडिओ घे. मी पहिल्यांदाच जाणार आहे माणेगावला बाजारला. तर कसं वाटलं आमचं हे सगळं राडा झालेला, म्हणजे काय वाटते तुम्हाला, कसं असतं शेतकऱ्याचं जीवन, ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. दाखवेल मी तुम्हाला नंतर माणेगावचा बाजार कसा आहे. मी तिकडे जाणार आहे खरबुजं विकायला. मग काय केलं आम्ही, छप्पर उकलायला चालू केलं, कारण काय झालं पाऊस परत आज जर आला तर मग खूपच वांदं होणार होतं. मामा आलेले तिकडून पुण्यावरनं, तळेगाववरनं आलेत. आणि मग काय केलं, दुपारीच आम्ही काही काम नव्हतं, मग सगळं ती लाकडं खाली काढली आणि तुराट्या भरपूर होत्या, आम्ही आधी गेल्या वर्षी टाकलेल्या, पण त्या खराब झाल्या. हे सगळं मी गोळा करून तिकडे नंतर टाकून देणार आहे, कारण नंतर त्याच्यावर टाकायचे कडब्याच्या पेंड्या त्या टाकून द्यायच्यात आणि मग पूर्ण कागद अंथरायचा आहे. बघा हे सगळी लाकडं काय झाली आहेत, अशी ही कलंडल्यासारखी झाली आहे. तर मी मदत केली आजोबांना पूर्ण लाकडं वगैरे काढायला. आता ह्या मी तुराट्या सगळ्या गोळा करते, कारण त्यांना काय सोपं होईल काढायला. ते लाकडं काढताना विनाकारण तुराट्यावर पाय वगैरे पडतोय. मामा लाकडं काढून देत आहेत, तर मी बाजूला ठेवते आणि नंतर मग काय होईल, पूर्ण कागद अंथरायचा आहे आणि काथ्यानी बांधून घ्यायचं आहे. छपराचा खरं खूप फायदा झाला आहे आम्हाला, नाही तर समोरून पाऊस आला की झालं आमचं सगळं आतमध्ये ओलं व्हायचं. आणि मग काय आईने मस्त असा संध्याकाळी मसाला कुटून आणला, म्हणजेच येसूर कुटून आणला. येसराचा कलर कसा वाटतोय बघा, खूप छान मस्त असा वास सुटलेला होता. छान तिने मला भर डब्यामध्ये भरून पण दिला मा येसूर. आणि इकडे आमचे गणेश शेठ बसलेले आहेत आणि छप्पर दाखवते मी तुम्हाला, पूर्ण सुंदर असं छप्पर पॅक करून टाकलेलं आहे.
आतून बघा व्यवस्थित सगळं दिसतंय. ते नेट पण काढून टाकलं, खूप सारं काळं झालेलं होतं. आणि हे सगळं मला झाडू मारायचं आहे, एकदा सगळं हात मारून घेते, कारण काय झालं खूपच कचरा पडला आहे. तरी सारखा चालू होतं माझा कचरा गोळा करायचा. चला तुम्हाला बाहेरून पण दाखवते. मी बाहेरून पूर्ण कागद पॅक बांधून टाकलेला आहे. हे बघा कात्याने सगळं बांधले. यांचं अजून चालूच आहे थोडंसं थोडंसं, कारण काय व्हायला लागलं आहे, पाऊस खूपच चालू झाला आहे, गरजायचं हे ते, त्याच्यामुळं काय करायचं आहे हे लवकरच मग आम्हाला छप्पर नीट व्यवस्थित पॅक करायचं आहे. गरजण्याचा आवाज बघा केवढा येतोय पायाचा पावसाचा. पण कसं होतं आहे आज काही वाटत नाही शक्यता, म्हणूनच आम्ही छप्पर खोललं होतं. तर हे बघा पूर्ण कात्याने असं पॅक करून घेतलं बांधून. तर काय होतं वारं घुसलं की हे होतं आहे, कागद उडतोय. तरी केवढं वा वारं सुटलं बघा, वातावरण कसं झालेलं आहे. चार नंतर काय होतं पूर्ण वातावरण बिघडतं आणि पावसाला सुरुवात होती. तर आज छप्पर आमचं झालेलं होतं पूर्ण हे करून. सगळ्यांची कामं चालली होती, आई आली होती आणि निवांत सगळे बसलेलो होतो. सगळे आवरावर झाल्यानंतर चहा वगैरे केला, चहा घेतला, खूप दमलं होतं. हरभरे भिजत घातले ते छान असे हरभऱ्यांना कोंब आले होते. तर हे हरभरे छान असे मीठ वगैरे घा तेल घालून भाजायचे होते आम्हाला. मग आम आरू नीट करत होते, त्यातला काही फक्त कचरा वगैरे काढत होती, न भिजलेले हरभरे. छान मग आम्ही नंतर सा हरभरे भाजणार होतो. आणि आमच्या तन्वीबाईंनी काय चालू केले बघा, तर सुरुवात केली होती तिने छान असं खोबरं हे करायला, चिरायला. तन्वीला आमच्या काय ना काय बनवायला खूप आवडतं. आजोबा पण हे झाले होते, काय तर गणेशने काय तर कॉमेडी केली, ते हसत होते मामा आमचे. मामाने नंतर आंघोळ वगैरे केली, कारण इतके ते त्याचं हे झालेलं होतं, छप्पर हे करताना दुरुस्त करताना सगळं घामाने भिजलेले होते. छान त्याने आंघोळ वगैरे केली, नंतर सगळं नेट वगैरे बांधून टाकलं, इकडे सगळं झाकून ठेवले. आणि यांची मस्ती बघा, हे मांजर आहे ना ते दुसरं मांजर सोडलेलं मांजर परत आले. आणि इकडे मामांनी छान असं नीट पूर्ण पॅक केले, बांधून घेतलं, कारण इकडून पण पाऊस आत आला की बाहेरच्या चुलीवर काहीच करता येत नाही. तिकडे पण कागद बांधला आहे, नेट बांधून कागद बांधलेला आहे. तर मग कसं वाटलं आमचं छप्पर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आत्याने तिकडे आता छान चूल पेटवलेली आहे. आई जरा बाहेर गेली आहे. आई दोन तीन दिवस छान अशी आमच्याकडे राहिली, मस्त वाटलं. गाईंना पण आणलेलं आहे हे काकडीचे वेल आणलेत खायला, गाई घरी आणून बांधल्यात. तर मग कसं वाटलं गावाकडचं छान असं संध्याकाळचं वातावरण, ते मला नक्की कमेंटमध्ये सांगत जा. कारण काय झालं आहे, पावसामुळे छान असं गावाकडे वाटायला लागले आता, ऊन कमी झाले. आणि ही आमची माऊ गेलेली परत आली आहे. आणि हे झाड केवढं छान फुटले बघा पावसामुळे, फुलं पण खूप छान अशी लागलेली आहेत. कशी बसली आहे बघा. मला नाही हिचं आश्चर्य वाटलं हिला घर सापडलं ह्याचं. तर घरी आली आहे रिटर्न. त्या दिवशी खूप जोरजोरात ओरडत होती. आणि इकडे हे बघा खरबुजं काढली होती नेण्यासाठी, पण परत रिटर्न मी कॅन्सल केली, कारण खरबुजं खूप अशी खराब होती. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी छान असं आईने बनवली मस्त अशी वांग्याची भाजी तव्यात. तर आई जायला निघाली होती तळेगावला रिटर्न. मग तिला थोड्या दोन भाकरी केल्या आत्यानी, मस्त वांग्याची तव्यातली भाजी, शेंगदाण्याचं कूट, कांदा वगैरे घालून अशी बनवली होती. आता आई लवकर काही येणार नाही.
आई आली की खूप मदत करते मला कामामध्ये, कारण रानातल्या कामामुळे मला वेळ मिळत नाही. आणि हे तयार झालेत आईला सोडायला जायला. तर मग कसं वाटलं आमचं गावाकडचं छान असं वातावरण नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा, मस्त असा दिवस उगवला आहे, सूर्य छान असा वर वरती आला आहे. आता कसं झालेलं आहे, जरा ऊन कमी झालेलं आहे, पाऊस पण पडतो ना संध्याकाळचा, मग त्याच्यामुळे ऊन कमी झाले. कोंबड्या बघा, आमच्या शेळ्या, कोंबड्या, गाई, असं आहे आमचं छान सुंदर असं गावाकडचं जीवन. भेटूया पुढच्या व्हिडिओत.